नमस्कार. अंशाबाई आज्जी, लेखक सु. र. कुलकर्णी, अभिवाचन अनुराधा कर्वे. लातूरला बसस्टँडमागे पोचम्मा गल्ली आहे. अनुसयाबाई तिथे राहायची. अख्खी पोचम्मा गल्ली तिला अंशाबाई आज्जी म्हणायची. वय साधारण पासष्टी सत्तरीच्या मध्ये कुठेतरी. आज्जी कसली, ती पोचम्मा गल्लीची बाप होती. चांगली उंच, धिप्पाड, मजबूत देहयष्टी. अण्णा आमचे वडील अदमासे साडेपाच फुटापेक्षा थोडे उंच, पण आजी त्यांच्यापेक्षा चार बोटभर उंचच. ती त्यांच्या दूरच्या नात्यातली आजी. त्या काळी माणसं जवळची होती, भलेही नाती दूरची का असेनात. नवरा गेल्यावर भावकीतल्या लोकांनी हिला कंगाल करून टाकलं. जमीन जुमला हिसकावून घेतला. कोर्ट कचेऱ्या केल्या, पण काही उपयोग झाला नाही. नाईलाजानं आमच्याकडे आली. गल्लीत कोणी मेलं की मड कुटाय असा पुकारा करत आजी आधी पाहून येत असे. आसपासच्या लोकांना काय वाटेल याचा फारसा विचार न करता. बरं झालं शंकर्या मेला, बायकूचा सूड खाल्ला मेल्यानं आयुष्यभर, वकिलीत लोकांना अडवून नागवलं, आता काय बरोबर नेलंस रे चांडाळा, असला शेरा मारून यायची. बरं कोणी आजीला अडवू गेलं तर तू बुरखुंडा एवढा होतास तेव्हापासून तुला पाहतीये, मला काय वरतोंड करून शहाणपण सांगतोस, म्हणून त्यांचाच पंचनामा व्हायचा. त्यामुळे तिच्या नादी कुणी लागत नसे. तिला स्वतःचं मूलबाळ नव्हतं. तसा पोरांचा तिटकारा नव्हता, पण पुळकाही नव्हता. अनुभवलेल्या आयुष्यानं थोडं कोरडेपण वागण्या बोलण्यात आलं असावं. रडक्या पोरांची मात्र चीड होती. कोण भोकाड पसरलाय रे असा आजीनं आवाज दिला की थोराड पोरंसुद्धा चिडीचूप व्हायची. त्यालाही एक कारण होतं. एखाद्या आईनं बघा हो आजी डिगा हाटवादीपणा करतोय अशी तक्रार आली की आजी झटक्यात उठायची, लांब ढांगा टाकत जायची, गापकन डिग्याला धरायची आणि डोळ्यात तंबाखू पिळायची. आठ दहा वर्षाचा डिग्या इंगळी डसल्यागत नाचायचा. तिचा मुक्काम कायम ढाळजत असे. दुपारी बारा एक झाला की गार पाण्यानं आंघोळ करायची. वसरीवर कोपऱ्यातल्या चुलीवर तवा टाकायची. दोन जाड भाकरी, कारळं, जवस असली एखादी चटणी, त्यावर कच्चं तेल, सोबत चार दोन हिरव्या मिरच्या, कधी बेसन कधी भरीत, पण सगळं तिखट जाळ. असलंच जेवण ती मरेपर्यंत जेवली. कधी गोडधोड नाही की कधी मौसूद भाताची हाव केली नाही. आमच्या घरात पण जेवली नाही. आपल्या स्वतःच्या हातानं करून खायची. गरमागरम कढी मात्र फार आवडायची.
स्वयंपाक झाला की तिथेच चुलीजवळ जेवायला बसायची. चुलीतल्या आहाराचे कोळसे उलथन्यानी बाहेर ओढून त्यावर थोरला कढीचा वाडगा ठेवायचा आणि मग गतकाळातील आठवणीसोबत सावकाश तास दीड तास जेवायची. कारण जेवताना ती कुठेतरी हरवल्यासारखी वाटे. कदाचित नवऱ्यासोबत शेताच्या बांधावरच्या जेवणाची आठवण होत असावी. भास्कर बाप्पा, आजीचे पती, देखणे गृहस्थ होते. नीटनेटके राहायचे. पांढरं फेक, कोंबड्याच्या अंड्यासारखं धोतर, पांढरी बाराबंदी आणि कपाळाला पांढरे भस्माचे पट्टे. शिवभक्त. पण आजी फार देवभोळी नव्हती. पूजा व्रतवैकल्य तिला जमली नाहीत आणि तिनं कधी लोकलज्जेस्तव केलीही नाहीत. मला सोंगढोंग नाही जमत म्हणायची. फार लहर आली तर मारुतीच्या देवळात जाऊन भीमरूपी म्हणायची, नाहीतर झोपताना कैलास राणा. बस. देव माणसात असतो किंवा माणसाच्या रूपाने अडचणीला धावून येतो हे तिचं मत होतं. आषाढी कार्तिकीच्या वारकऱ्याला पिठलं भाकरी मात्र तिनं कधी चुकू दिली नाही. आजी, अगं ते वारकरी पांडुरंगासाठी नाही, तुझं पिठल्या भाकऱ्यासाठी येतात आणि त्यासाठी वारी करतात, आमचे अण्णा गमतीनं म्हणायचे. आजीला बसून खाणारे किंवा खाऊन बसणारे अजिबात आवडायचे नाहीत. मुठभर जोंधळे सकाळच्या पारी वासुदेवाच्या झोळीत टाकताना सुद्धा काय तर कामधंदा कर की बाबा, किती दिस असं मागत फिरणार, असं सुनवत असे. अक्का, मला कोण कामच देत नाही, एके दिवशी तो वासुदेव म्हणाला. असं व्हय, मग ये आमच्या रानात तण काढायला, दिन काहीतरी तुला, आजी म्हणाली. दुसऱ्या दिवशीपासून त्या वासुदेवानं आजीचं घर वर्ज्य केलं. गावातल्या लेकीसुनांना आजीचा मोठा आधार वाटायचा. दुपारी दिपारी पाणवठ्यावर नदीला धुणं धुताना अंशा असली का काम कसं बिनघोर असायचं. कोण्या टग्याची मजाल व्हायची नाही, वाकड्या नजरेनं पाहायची. चार दोन जणांना आजीचा झटका बसला होता. मागे एकदा तिच्या तारुण्यात एका टोळ भैरवानं एकटी बघून नदीकाठी तिची खोडी काढली होती. दोन चार दिवसांनी तो लंगडत काठीच्या आधारानं चालताना लोकांना दिसला. बैलानं ढुशी दिली म्हणून सांगितलं. बैलानं नाय, अंशाबाईंनी भिक्याला जी ढुसणी दिली म्हणता गडी कोलमडलाच नदीकाठच्या गोट्यात. लगुलग तिनं कचकावून त्याच्या पायावर पाय दिला. काटूक मोडल्यागत आवाज आला. वर म्हणती कशी, पुन्हा अशी आगळीक केलीस तर अशा जागी पाय देईन की तुझ्या पन्नास एकराला आणि दोन वाड्याला वारस वाटीत घ्यावा लागन. जहामर्द बाई हाय मानलं बा आपण. त्याच संध्याकाळी गांजाच्या तारेत म्हातबा बरळला होता.
तेव्हापासून गावात कोणाचं लग्न झालं की पोरीकडं जरा लक्ष असू द्या अशी विनंती पोरीचा बाप नवरदेवाच्या आईबापाला आणि अंशाबाईला सुद्धा करायचा. आजीच्या वयाच्या म्हणजे साठी पार बहुतेक बाया सोवळ्या होत्या. क्षोर केलेली डोकी, लाल किंवा पांढऱ्या नऊवार साड्यांच्या घट्ट कानामागून घेतलेल्या पदरांनी झाकलेली असत. पण आमच्या आजीचा तांब्या एवढा बुचडा. नवरा गेला तरी ती असेल चाळीशीच्या आसपास. शेतात गड्यांच्या बरोबरीनं राबायची. ताकदीला आणि मेहनतीला तोडीस तोड. घरातल्या आणि गावातल्या साळकाया माळकायांनी सोवळी हो म्हणून धोशा लावला. साम दाम दंड भेद सारं झालं. तिनं कशालाच भीक घातली नाही. आजीनी केशवपना स्पष्ट नकार दिला. त्या काळी ते खूप धाडसाचं होतं. शेवटी बळजबरीनं एक न्हावी तिच्या को खोलीत सोडला. पण झालं भलतंच. तिनं तंबाखूचा तोबरा भरला होता. मागचा पुढचा विचार न करता तिनं तो त्याच्या थोबाडावर थुंकला. त्याच्या डोळ्यात आग पडली. तो डोळे चोळत बोंबलू लागला. माणसं धावली, पण त्यांना थोडा उशीरच झाला होता. तोवर त्याच्या हातातला वस्तरा घेऊन जमेल तेवढं त्याचंच टाळकं खरडलं होतं. ती आता खूप थकली होती. संध्याकाळी वाड्याबाहेरच्या प्रशस्त ओट्यावर पुढ्यात रंगोबाच्या धाकट्या पोराला म्हणजे मला घेऊन बसायची. संध्याकाळी लपाछपी खेळणारी हुंदडणारी पोरं विजल्या डोळ्यांनी पाहायची. तिची माझ्यावर खूप माया होती. हा आमचे हे आहेत, याचे डोळे बघ त्यांच्यासारखेच आहेत आणि नाकसुद्धा कसं धारदार. माझ्यात जीव अडकला असल, पण मी येत नाही म्हणून हेच आलेत माझ्यासाठी हो, असं काहीसं म्हणायची. तिच्या धाडसी धडपडी कथेचे तुकडे माझ्या आईकडून ऐकले. ते विसंगत तुकडे जोडण्याचा मी प्रयत्न केलाय. मला ती अजिबात आठवत नाही. मला आठवतोय तो तिचा खरखरीत मायाळू हात, हलकेच पाठीवरून फिरणारा.